नमस्कार मित्र, आज आपण धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलो. या ठिकाणी येण्याचं कारण की समोर एक छोटं वासरू दिसतंय, त्याचं नाव आहे सर्किट आणि ते वासरूचा आता व्यवहार झालेला आहे इथं आणि त्यासाठी आपल्याला आवी ड्रायव्हर राजुरीने बोलवलं होतं. तर आपण आता हे वासरू कोणाचं आहे ते जाणून घेऊया. नमस्ते पैलवान.
नमस्कार.
मला पहिल्यांदा वासराची ओळख सांगा.
वासरू हे धर्मपुरी आपल्या बादशाचं वासरू आहे.
हा, म्हणजे तुमच्या मालकाचं नाव सांगा एकदा आधी.
मालकाचं राजेंद्र मसुगडे.
बर, आणि वासराचं नाव काय?
सर्किट.
सर्किट आहे. किती दिवसापासून आहे तुमच्याकडं?
वासरू आपल्या पशी आता एक 8 महिन्यातच राहिलं फक्त धावणीला.
8 महिन्यापासून. आणि आता व्यवहार झाला?
हो.
म्हणजे माझ्यासमोरच व्यवहार झाला, तुम्ही बघितलं.
हो.
आणि गुलाल वगैरे लावताना मी बघितलं.
हो.
ओके, आता <clears throat> एक मिनिट आधी त्यांच्याशी बोलतो, मग परत तुमच्याकडे येतो. नमस्ते सेठ.
नमस्ते.
प्रथमतः आपल्या मालकांची ओळख सांगा.
वासरू ज्यांनी खरेदी केले त्यांचं नाव आहे ओमप्रकाश मोहिते गारडी आणि कुमारी संचिता गणेश भैया वाजर.
हां. आणि आपलं नाव?
गणेश भैया वाजर.
बर. हे गारडी सरांनी वासरू खरेदी केली.
हो, गारडी, प्रकाश शेठ आहेत गारडी.
बर. तिकडे मालकाला विचारण्याऐवजी डायरेक्ट तुम्हाला विचारतो, तर हे वासरू कितीला खरेदी केलं तुम्ही?
हो. हे आपण 5,51,000 रुपयाला खरेदी केले.
5,51,000.
51,000 रुपये.
बर. त्या पूर्ण व्यवहाराकडे आपण जाऊच, पण त्याच्याबरोबर आता मला सांगा की हे वासरू घेण्यापाठीमागचं तुमचं काय कारण, कुठं वासरू बघितलं तुम्ही?
वासरू आम्ही कालच मैदानात बघितलं होतं. आपण इथं वावर हिरेला मैदान झालं काल आदत बैलचं, तिथं पाहायला बघितलेलं काल आणि ते आपणाला पसंत पडलं.
हां हां.
काल पाहायला बघितलं आपण, गाडीनं टाकाटाक मार खाल्ला, 2 नंबरला उतारली गाडी, पण वासरू पाहायला बघितलं आणि आज घेतलं.
बर. म्हणजे काल पळताना वासरू बघितलं ना आज व्यवहारी झाला.
हो.
बर. मग हे व्यवहारासाठी कोणाला फोन केला तुम्ही?
व्यवहारासाठी म्हणजे काय झाला विषय, वासरू जे गाडी लागली त्या गटात ते आपले मित्र होते, त्यासने आपण फोन केला.
हां हां. बर.
त्यांनी सांगितलं की तो ह्या वासराबर पाहिलेला बैल माळशिरस फोडशिरस चौथा युवराज भाऊंचा.
हां. बर
मग आपण युवराज भाऊंना फोन केला, त्यांच्यापासून मला आबे ड्रायव्हरांचा नंबर भेटला आणि आबे ड्रायव्हरांचा माझा रात्री कॉन्टॅक्ट झाला आणि आमचं रात्री थोडंफार बोलणं झालं, पण आबे ड्रायव्हर सकाळपारी क्लिअर बोलणं झालं आणि व्यवहार झाला मोबाईलवरूनच.
बर बर बर. हां. बर. अच्छा. अभिषेक,
नमस्कार.
कसा कसा व्यवहार झाला मला पुन्हा एकदा सांगा.
रात्री शेठचा फोन आला उशिरा, एक 11:30 दरम्यान फोन आला.
हं,
शेठ मला म्हटलं, वासरा तुम्ही आणलं ती वासरू कोणाचं आहे? म्हणलं आमच्या काकांचंच आहे.
हं,
म्हणलं बोलू. ते म्हणले कसं होईल काय? आला म्हणलं शेठ, म्हणलं मी ह्या झोपीत, आपण सकाळ व्यवहाराचं बोलू.
हं.
मग त्यांना म्हणलं आपलं तुम्ही फोन करा मला सकाळ.
बर.
सकाळ त्यांनी एक 10च्या दरम्यान फोन केला. मग आमचं दोघात बोलणं झालं. मग काकांना फोन केला, वास असा विषय आहे म्हणलं, वासरू विकायचं म्हणून ते विषय आलता म्हणलं. मग काका म्हणलं देऊन टाकू वासरू, काय अडचण नाही.
हं, हं.
म्हणलं माणसं बी म्हणलं चांगले आहेत, म्हणलं काय ना म्हणलं आमच्या ओळखीचे आहेत, म्हणलं देऊन टाकू वासरू आपण त्यांना. मग वासराचा व्यवहार फोनवरून झाला.
बर
ते म्हणलं विसार सोडू काय? म्हणलं विसाराची काय गरज नाही, एवढा विश्वास आहे म्हणलं, या तुम्ही म्हणलं बिंदासपैकी, काय नाही अडचण. मग त्याच्यावर व्यवहार फोनवरून झाला. त्यांनी डायरेक्ट म्हणलं गाडी घेऊन या तुम्ही आपलं, काय अडचण नाही म्हणलं.
बर. आता व्यवहार कितीला झाला आणि देणं घेणं कसं झालं ते सांगा मला.
आता व्यवहार झाला 5.5 लाख रुपयाला वासराचा, आणि देणं घेणं सगळं ऑनलाईन झालं.
बर. हं. ऑनलाईन झालं.
हां.
बर. पहिलवान, आता तुम्ही मालकातर्फे सांगा मला, तुम्हाला पेमेंट किती पोचलं?
हो, सर्व त्यांचं पेमेंट आपल्याला पोचलं.
सगळं पेमेंट पोचलं.
हो, सगळं पोचलं.
बरोबर. आणि त्यांनी त्याच्यानंतरच गुलाल लावला.
हो, त्याच्यानंतरच गुलाल आला.
हां.
तर इथून पुढं त्यांचं वासरू झालं.
इथून पुढं त्यांचं झालं.
त्यांचं झालं वासरू.
बर. कोणाची काय अडचण?
नाही, काय अडचण नाही. आमचे आम्हाला पैसे मिळालं, चांगलं आपल्याला हे झालं, काय नाही अडचण.
हां. बर
त्यांच्या घरी आपलं चांगलं नाव करावं, जसं आमच्या दावणीला नाव केलं तसं त्यांच्या पण दावणीला चांगलं नाव करावं.
बर.
आता हे मला सांगा, काय सिस्टीम का सर्किट, सर्किट कुठल्या खांदी पळतं?
सर्किट.
दोन्ही खांदी पळत.
दोन्ही खांदी पळतं, आतून बाहेरून?
हो, दोन्ही खांदी पळत. हो, दोन्ही खांदी पळत.
बर.
काय अडचण नाही.
मी आता बघितलं तुमच्याकडे चांगली वासरं बी घडते ती अजून दोन चार ती.
हो, नाही, आपण काय करतो, चांगलं वासरू तयार करूनच हे आपलं रेषेचा पण छंद होतो या, आपल्याला पण सगळ्या गोष्टी होऊन जाते ते, त्याच्यामुळे आपलं घडवायचं न ही विकायचंच आपलं हे आहे.
हम्म. हम्म. बर बर बर.
हा, शर्यतीचा नाद आपला होतो या आणि आपल्या सगळ्याच गोष्टी घडते ते.
हां <laughs> हां हां. बर. <clears throat> Set, आता तुम्ही फक्त काल वासरू पळताना बघितलं, आता मी बघितलं मगाशी तुम्ही आल्यानंतर पूर्ण वासरू निरखून बघितलं आणि मग आपलं पुढचं तुम्ही दावी वगैरे लावलं, गुलाल लावलं.
हो हो हो.
तर तुम्ही अजून वासरात काय बघितलं आता तुम्ही हिथं आल्यानंतर? काल फक्त पळताना बघितलं आणि आज समक्ष बघितल्यानंतर.
वासरात बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे काय, बैलाला जे लागतं, शर्यतीच्या बैलांना जे पळायला लागतं, या बैलात सगळे गुण आहेत.
हं. हं. हं.
पायाचं फाउंडेशन म्हणा, मागं चौक म्हणा, मग शरीराची लांबी म्हणा, शेपूट म्हणा, बाकीचं म्हणजे जे आहे की गळवंड म्हणा, म्हणजे जिथल्या तिथं आहे बैलाच, काय असा हे नाही त्यात.
हं. बर.
सगळ्या हातापायाकडं बैल सगळा एकदम सुदृढ आहे असा.
होय ना?
हो
आणि चांगलं घडेल वासरू, म्हणजे आताच चांगलंच पळतंय पण त्याचं भविष्य उज्ज्वल आहे.
हो, पळतंय चांगलंच आणि आणि हो हो
आता व्यवहार तुमचा पूर्ण झाला, आता तुम्ही वासरू घेऊन जाणार.
हो जा. हो.
बरं, आता वासरू कुठल्या गावी घेऊन जाणार तुम्ही?
वासरू वाजरमध्ये जाणार, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तालुका खानापूर, जिल्हा सांगली. बरं, तुमच्याकडे वासरू राहणार.
हो, वासरू आपलं.
आता इथून पुढे वासराची पूर्ण जबाबदारी तुमची असेल.
हो, आमची असणार.
ओके. आता ह्या मालकांची काय कुठली जबाबदारी नसेल, बरोबर ना?
नाही. हो,
आणि व्यवहार पूर्ण झालेला आहे.
झालेला आहे.
ओके. आता इथून पुढे कुठल्या नावे वासरू पळेल?
वासरू ओमप्रकाश मोहिते गारडी आणि कुमारी संचिता गणेश भाया वाजर ह्या नावानं पाळणार.
ह्या नावे पळेल. बरं, आता मी थोडासा खोचक प्रश्न विचारतो. काय होतं की व्यवहार ठरतो आणि त्याच्यानंतर मालकाचा थोडासा मतभेद होत असतो किंवा किंमत वेगवेगळी सांगितली जाते, देणं घेणं काय थोडंफार राहत असतं आणि परत मग माणूस म्हणतो माझं 50 राहिल्यात, लाख राहिल्यात, तर तसा काय दाडगा व्यवहार राहिलाय का?
हो हो. असा कुठलाही व्यवहार राहिलेला नाही. आपल्या समक्ष आबी ड्रायव्हर आहेत, वासराचे मालक आहेत,
आबिड्याचे. हां हां.
विचारा.
पैलवान बरोबर ना?
हो, सगळं आपलं त्यांचं पैसे पोचलेलं आहे, तर काय नाही, क्लिअर आहे
क्लिअर झालेला आहे व्यवहार.
हा, आता मला माहित आहे तुम्ही शब्दाला पक्के आहे, जे शब्द होय म्हणाल ते.
व्यवहारात, काय मतभेद. हो हो, काय नाही, काय हो, काय नाही त्याचं काय नाही, आपल्याला रक्कम सगळी पूर्ण मिळालेली आहे, त्याच्यामुळं काय नाही.
हां हां.
आता इथून पुढे त्यांचं झालं बस.
अच्छा.
ह्या वासराचा आपला आता इथनं मोरा हक्क राहिला नाही.
हां.
वासरू हे स्वतः गणेशचं राहील.
बर, इथनं परत मैत्रीपूर्ण संबंध आपल्याला पाहिजे पळवायला कुठं
हो हो हो, 100% 100.
हो.
व्यवहार हा मैत्रीपूर्वक झाला आणि त्यांनी बी आमच्या शब्दाला मान दिला, आम्ही त्यांच्या शब्दाला मान दिला आणि ह्या वासरा व्यवहार आजपासून वासरू त्यांच्या नावे पळेल.
मिळेल पण. हां. हं.
नाही, कसं आता तुमची शब्दातून बोलण्यातून थोडीशी ओळख होती.
हां
आता तुम्ही मला अगोदरच सांगितलं, त्यांचा फोन आला की तुम्ही काय सांगितलं की मला काय इसार नको, काय नको, तुम्ही डायरेक्ट या.
हां
हो.
म्हणजे ह्याच्यावरून कसं आहे की तुम्ही मोकळ्या मनाने वासरू दिलं.
हो,
हां, मग तेच कसं व्यवहार कोणताही हो, वासराचा हो की बैलाचा असो, व्यवहार हा मोकळ्या मनाने झाला तर बरा. आता काय होतं, हां
घेणाऱ्याला पण लागतो हो परत.
हां.
ते कसं असतंय, पैशाचा विषय नसतो, 5-10 हजार वर खाली होते व्यवहार, त्याच्या पाय मोडतेत. पण आमच्या बिन शब्दाला त्यांनी किंमत दिली, आम्ही त्यांचा शब्द डावलला नाही, मनमोकळेपणाने व्यवहार झाला. त्यांच्या इथनं पुढे त्यांच्या बी दावणीला अजून वासर घडतील, आम्ही खरेदी करीत राहीन, आमचं बी नाव होईल त्यांच्यामुळे. आम्ही बी नाव घेऊन सांगू शकतोय ना, आबी ड्रायव्हरने आम्हाला कोंड घेऊन दिला, टॉपला पळतोय म्हणून.
<laughs> हां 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 बरं पैलवान, आता मी बघितलं की आता गोटेत हे 2-3 वासरं आहेत, हे एक वासरू आहे आणि ह्या गाडी मला दिसलं की ते डमरू.
हो, जमलो.
हां, तर म्हणजे असं वासरं चांगली घडल्यात तुमच्याकडं
आहे आपण काय करतो, चांगल्यापैकी घडवून असं तयार करून आपल्या शर्यतीला म्हणजे चांगल्यापैकी बऱ्यापैकी तयार करून विक्री करतो. ह्याच्या अगोदरच आपण ते काय ते पहिलं डमरू म्हणून वासरू आपण भास्कर जाधव बोरगावन
हे?
जय शेठ भगत, दिवा मुंबई.
जयशेत भगत यांना आपण डमरू म्हणून दिवा मुंबईवाल्यांना
सायला पाटील.
हां, बरोबर, ते बी नाव करते.
विकलेलं आहे वासरू. हो, ते पण नाव करतंय चांगलं.
बरोबर.
आपल्यापासून जे वासरू गेलेले आहे ते का नाही, ती मोहर नावच करते ते.
आणि तुम्ही आता बोलला मगाशी बोलता बोलता ते डमरूचाच भाव आहे, त्याचं नाव काय?
ते पण डमरू, छोटा डमरू आहे.
छोटा डमरू आहे.
ते जाऊन आणले आम्ही त्या गाईचं वासरू.
होय,
एक त्या डमरूची एक आपली निशाणी म्हणून आपण त्या मालकापासून जाऊन आणले वासरू. आता त्याला एक दोन मैदान झाले, एक ट्रेन केलं या, आता बऱ्यापैकी आहे रुटीनला.
म्हणजे वासर तुमच्या दावणीला चांगली घडतात म्हणायचं.
हो, घडावतोच आपण तसं.
बरं, आता बोलता बोलता तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आपला मोबाईल नंबर 9307380980.
मित्र हो, त्याचबरोबर आता आबी ड्रायव्हरचं आता तुम्हाला माहीत आहे, आबी ड्रायव्हरला किंवा पैलवानांना तुम्ही कॉल करू शकता, यांच्याकडे वासर नवीन नवीन आहेत किंवा कोणाकडे असले तरी.
जाऊ दे पण नकल्या तू जर नाही तर ती आपल्या आगा येऊन जाऊ चल.
आणि मालक हे सेठ, तुमचा बी नंबर सांगा, कारण काय आता वासरं तुमच्याकडे गेल्यानंतर माणूस व्हिडिओ बघतो आणि बाबा पायऱ्यासाठी किंवा कुठं पळणार आहे उत्सुकता असते.
8766713537.
ओके, धन्यवाद. बरं, जाता जाता आता तुम्ही काय सांगाल, तुम्ही इथं आला दावणीवर, ह्यांच्याकडची खोंड बघितली, बैल बघितलं आणि तुम्ही तर खोंड फक्त पळताना बघून डायरेक्ट आला होता.
बैल बघितला की लक्षात आलं पाहिजे. बैलगाडी क्षेत्रात आत्ता तेवढा अभ्यास असला पाहिजे, म्हणजे भविष्यात काय करू शकतं हे वासरू लगेच एक दोन रेसल टाकले की लगेच कळलं पाहिजे आत्ताच्या क्षेत्रात. नाही आत्ता काय झालंय, पळेल आज पळेल उद्या पळेल परवा पळेल, त्याचा काय उपयोग नाही.
<laughs>
बैलगाडी क्षेत्र त्याच्यामुळे आत्ता वाया चाललंय.
हां हां
आणि ज्याला कळालंय की नाही त्याचंच हे बैलगाडी क्षेत्र आहे.
आणि गोरगरिबांचा हा नाद राहिलेला नाही. गोरगरिबांनी कसं आहे, पैसे घालायला लागतात. आजकाल सगळा वायदेचा प्रकार झालेला आहे.
नाही नाही हां, खर्च करेल त्याचाच आहे.
वायदेमुळं चांगली चांगली बैल, चांगली, हो, चांगली चांगली वासरं अंधारात आहेत.
बरोबर.
त्यामुळं देव म्हणतात की नाही, देव द्यायला येतो पण माणसाला घ्यायला कळत नाही.
हं. हं.
त्यातल्या त्यात हा नाद आहे. वेळ एकदाच येते.
बरं, आता तुम्ही हे धर्मपुरीकरांच्या दावणीवरती आला इथं, आणि दावणीवरती आल्यानंतर आता ही टीम बघितली तर ही माणसं कशी वाटली तुम्हाला?
हो. माणसं एकदम स्वभावानं गोड, प्रेमळ आणि शब्दाला जागणारी माणसं आहेत. आणि साधी माणसं आपली, साधं राहणीमान आपलं.
आणि साधी माणसं आहेत एकदम.
आणि जनावरही चांगली जोपासलेली आहेत. दुसरे एक दोन खोंड आहेत, बैल आहेत. म्हणजे निगा करण्याची म्हणजे जी त्यांची पद्धत एक
बोलण्यातनं तुम्हाला त्यांचा खरेपणा जाणवला असेल तुम्हाला.
हो हो, मनमिळाऊ माणसं आहेत.
सेठ धन्यवाद, तुम्ही <clears throat> त्यांचं ओळखलं थोडक्यात तुम्ही मागाशी आल्यापासून आणि मन मोकळेपणानं व्यवहार झाला ह्याच्याबद्दल.
हो,
आणि पुन्हा एकदा मी मित्र हो तुम्हाला सांगतो की हा मनमोकळा व्यवहार झालेला आहे आणि दोन्हीकडची माणसं एकदम हे आहेत. ह्या बाजूची माणसं अशी आहेत की दिला म्हणजे दिला, जो शब्द होय तो होय. तर आता इथून पुढं सर्किटला आणि तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
शिवाय धर्मपुरीकर तुम्हाला शुभेच्छा असतील की तुमच्या दावणीला अशीच नवीन नवीन वासर घडवत आणि ते चर्चेत येऊ, तुमचंही नाव आणि पुढच्या घेणाराचंही नाव असं चर्चेत राहू. असंच तुमच्याकडून चांगलं कार्य व्हावं. आबी तुमचं हे मनमिळाव आहेत, त्याचबरोबर तुम्ही बैलांची सेवा करताय, ड्रायव्हरकी करताय, गोरगरिबांची बैल उजेडात आणताय, हे बी सेवा तुमच्याकडून चांगली घडो ही आमच्याकडून एक शुभेच्छा असेल. आणि आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.